Santosh Deshmukh प्रकरणात धनंजय मुंडेंची विकेट, हसन मुश्रीफांचाही वाशिमच्या पालकमंत्रीपदाचा राजीनामा. आता फडणवीसांच्या मंत्रिमंडळातून राष्ट्रवादी काँग्रेसचा आणखी एक मंत्री उडणार. अर्थसंकल्पीय अधिवेशनात दादांच्या राष्ट्रवादीला राजीनाम्यांचं ग्रहण लागलंय का? बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात धनंजय मुंडेंच्या निकटवर्तीयांचं नाव समोर आल्यापासूनच त्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात येत होती. संतोष देशमुख यांना अमानुष मारहाण केल्याचे फोटो सोमवारी व्हायरल झाल्यानंतर अखेर मंगळवारी धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केलाय. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची सुरुवातच राष्ट्रवादी काँग्रेसच्या बड्या नेत्याच्या राजीनाम्याने झाली आहे. अशातच आता बनावट कागदपत्रांच्या आधारे सदनिका लाटल्याप्रकरणी दोन वर्षांची शिक्षा झालेले कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्यावरही राजीनाम्यासाठी दबाव वाढलाय. माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू विजय कोकाटे यांच्यावर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये शासकीय कोट्यातील घरे फसवणुकीने मिळवल्याचा आरोप आहे. आज अर्थात बुधवारी नाशिक जिल्हा सत्र न्यायालयात सुनावणीला सुरुवात झाली असून कोर्टाच्या निर्णयावर त्यांचं मंत्रिपदच नव्हे तर आमदारकीचंही भवितव्य ठरणार आहे. धनंजय मुंडे यांचा मंत्रिपदाचा राजीनामा, त्यानंतर हसन मुश्रीफ यांच्याकडून पालकमंत्रिपदाचा राजीनामा आणि आता कोकाटेंच्या मंत्रिपदासह आमदारकीवर देखील टांगती तलवार. या सर्व घटनांमुळे देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री असलेल्या अजितदादांच्या राष्ट्रवादीला अर्थसंकल्पीय अधिवेशनात राजीनाम्यांचं ग्रहण लागलंय की काय अशी चर्चा होते.